नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज मुरुबाईदेवी क्रिकेट संघ आयोजित मुरुबाईदेवी चषक याचं कोपरी येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या निमित्तानं आमच्या क्रिकेट संघाने ते एंट्री केलेली आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कशा पद्धतीनं आयोजन केलेलं आहे ते या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटेल आणि त्या चषकामधील मॅचेससुद्धा बघायला भेटतील. चला तर पाहूया ते व्हिडिओच्या मार्फत. आता ट्रेन पकडले आणि ट्रेनमधून आता विरारला चाललो आहे.
सुभाजी जिमन साहेब ज्येष्ठ आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते अखंड महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण आहे तो अर्पण करतील. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्तीस सत्तींचे बळ असणारे तर त्रस्त मुघलांना करणारे व परत न फिरणारे ते तिन्ही जगात जाणणारे शिस्तप्रिय व वाणिष्टे जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान हा हार ना मानणारे रा राज्याचे हितचिंतक जनतेचा राजा म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी मानाचा मुजरा केला जातोय. त्यानंतर येणार आहेत आमचे मित्र संतोष चर्चा कणघरमध्ये राहिलेले आहेत आणि या मैदानाचा आणि त्यांचं एक वेगळंच नातं आहे. मैदानावरती गेल्यानंतर विकेटच्या त्या बाजूने सी टाईप मध्ये उभे राहणार आहेत, म्हणजे कॅमेऱ्याच्या अँगल मध्ये प्रत्येक जण दिसाल ही तुम्हाला विनंती असणार आहे. तर चला मैदानाच्या दिशेने आपण मार्गस्थ व्हायचं आहे आणि हा उद्घाटन समारंभ सध्याच्या घडीला आपण पाहत आहात. मुरुबाईदेवी क्रिकेट संघ बोंडिवली आयोजित मुरुबाईदेवी चषक दोन हजार चोवीस. खूप सुंदर असा हा सोहळा खऱ्या अर्थानं आज या मैदानावरती आपण पाहणार आहोत. पहिलं तर कार्यक्रमाचा शुभारंभ, या विकेटचा शुभारंभ आदरणीय व्यक्तिमत्व शिवसेना शाखा प्रमुख श्री संतोषजी तेलप साहेब यांच्या शुभ हस्ते आपल्याला पाहायला मिळतोय. मुरुबाईदेवी चषक दोन हजार चोवीस आपण पाहिलं तर हा टेनिस क्रिकेटचा या हंगामामधील भारतीय राष्ट्रगीत, भारतीय राष्ट्रगानाचे या ठिकाणी डीजेच्या माध्यमातून आपण प्ले करणार आहोत. महाराष्ट्राचं राज्यगीत आहे ते देखील आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्यानंतर
थांबा थांबा थांबा, ठेवा अगोदर.
माझ्या मुरबाई देवी भगवंता, तुझ्या नावाचा आज जो काही क्रिकेट संघ आहे, आज इथे सामने भरवलेले आहे, व्यवस्थित पार पडू दे, जिंकू दे, तुझ्या नाव नावाची डंका वाजू दे या तालुक्यात, तुझ्या नावाचा जय जयकार होऊ दे, हीच इच्छा आहे. आणि जमलेले बालगोपाळ त्यांना पुन्हा करता व्यवस्थित पार पडू दे भगवंता. तुझा हा हात मोठीचा नारळ आहे, मान्य करून घे. हर हर महादेव.
या ठिकाणी करीत आहोत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पाहिलं तर या संपूर्ण कार्यक्रमाचा शुभारंभ शुभारंभ केला जातोय. आज एकाच वेळी जवळजवळ तीन पिढी बोंडिवली करांच्या कानावरती आलेल्या आहेत, ज्यामध्ये आपले लहान बालतरुण आहेत, त्याच्यानंतर ज्येष्ठ देखील आहेत, मिडल देखील आहेत. म्हणजे तीन पिढ्या एकत्रितपणे आज या संपूर्ण कार्यक्रम. येस.
तर आम्ही दुसरी मॅच हरलो, कारण का क्रिकेटमध्ये हार जीत ही होतच असते. अ, तर अ, तुम्ही दुसऱ्या मॅचेस पाहू शकता, फायनलच्या मॅचेस वगैरे. तुम्हाला मी या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही मॅचेस पाहू शकता. तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर like करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.